नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी विचारलं होतं की मॅडम घरच्या घरी काहीतरी चेहऱ्याच्या मसाजला सांगा ना. तर मी परत एकदा सांगते की मी खूप स्वतः खूप कॉस्मेटिक कमी वापरते. तर जे मी तुम्हाला मी रोज रात्री करते ते तुम्हाला दाखवते. कधी कधी रोजही होत नाही, आठवड्यातनं दोनदा तीनदा आठवणीने करायला लागतं. कारण काय होतं आपलं बायकांचं स्वतःकडे बघायला वेळच नसतो सगळं घरचं करता करता. पण मी अगदी जे घरात अवेलेबल असतं, स्वस्त आणि मस्त, कारण काय माहिती आहे का, क्रीम वगैरे पण म्हणजे जाऊन आणणं किंवा ते ऑनलाईन मागवणं वगैरे सुद्धा प्रत्येक वेळेस शक्य नसतं. तर सगळ्यांकडे खोबरेल तेल तर असतंच असतं. तर खोबरेल तेल आणि ई व्हिटॅमिनची का कॅप्सूल या दोन फक्त या दोनच साहित्याने मी तुम्हाला चेहऱ्याचा मसाज कसा करायचा ते दाखवते, की जेणेकरून आपलं जे एज वय दिसायला लागतं की नाही, इथे इथे सुरकुत्या येतात, इथे सुरकुत्या येतात, परत इथे सुरकुत्या येतात, तर त्या सुरकुत्या येत नाही. खोबऱ्या खोबरेल तेल जे आहे याच्यामध्ये खूप अँटी एजिंग म्हणतात ना, खूप छान त्याच्यामध्ये गुणधर्म आहे. म्हणजे वय त्यांनी हे होत नाही की वय रोखल्या जातं. आपले जे इथे फाईन लाईन्स पडतात बघा, इथे हसण्याच्या हे लाईन, इथे हसलं की इथे असं सुरकुत्या पडतात, इथे पडतात, गाल उघडतात. तर ह्या खोबरेल तेलाचा रात्री मसाज करा. आणि खोबरेल तेलामध्ये ई व्हिटॅमिनची कॅप्सूल दहा ह्याचं कॅप मिळतं आणि खूप काही ते महाग नाही आहे बरं का, म्हणजे तुम्ही तेवढं आणू शकता. म्हणजे क्रीम वगैरेपेक्षा तर अगदी स्वस्त आहे. आणि खोबरेल तेल, खोबरेल तेल एक खूप लागतं अशातला भाग नाही. एखाद दोन चमचे घ्या आणि थोडंसं कोमट करायचं, थोडंसं कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये ई व्हिटॅमिनची कॅप्सूल घालायची. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की ई व्हिटॅमिनची कॅप्सूल आता माझ्याकडे आता ह्या चार राहिलेल्या आहे, मी एक पंधरा दिवसापूर्वी आणलेलं होतं. तर हे पहा, ही अशी ई व्हिटॅमिनची कॅप्सूल असते आणि मी हे असं खोबरेल तेल घेतलं आहे, साधारण एक दीड चमचा घेतलेला आहे आणि ही ई व्हिटॅमिनची कॅप्सूल मी त्याच्यामध्ये घालणार आणि किंचित कोमट करणार बरं का. किंचित कोमट करून तुमचा जो चेहऱ्यावर मसाज कराल ते खोबरेल तेल आतपर्यंत अगदी छानपैकी मुरतं, चेहऱ्यामध्ये मुरतं. आणि रात्रभर ठेवा, रात्रभर ठेवा. आता थंडीमुळे स्किन बऱ्यापैकी कोरडी पडली असेल तर रात्रभर कर ठेवा. आणि फक्त मी ज्यांची ऑइली म्हणजे तेलकट त्वचा असेल त्यांनी मात्र रात्रभर ठेवू नका, एक दोन चार तास ठेवा, सकाळी करा, सकाळी उठल्यावर करा आणि दोन चार तास ठेवून धुतलं तरी चालेल आहे. पण मी रात्रभर ठेवायसाठी म्हणजे करते, रात्री झोपताना एक करते का, एक तर शांतपणा मिळतो आपल्या डोळ्या डोळ्यालासुद्धा अगदी खूप शांत रिलॅक्स वाटतं. चेहऱ्याचं पण रक्ताभिसरण जे मसाजनी आपल्या चेहऱ्यातलं रक्ताभिसरण सुधारतं. तर अशी ही ई व्हिटॅमिन मी याच्यामध्ये घालते. हे पहा, आता आपण हे मी खोबरेल तेल आणि ई व्हिटॅमिन दुसरं काहीही घेतलं नाही आहे. अगदी सरळ साधा सोपा उपाय आहे. खोबरेल तेल आणि ई व्हिटॅमिन एकजीव करून घेतलं, व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि दोन बोटं आपली ही पहिली दोन बोटं आहेत की नाही, ही इथून अशी फिरवा, एक दोन तीन चार पाच. हां, इथे असं फिरवताना किंचित इथे प्रेशर द्या, खूप असं खूप जोरजोरात हा हे करू नका. आपली चेहऱ्याची स्किन ही नाजूक असते, त्यामुळे हे पहा एक दोन तीन चार पाच इथे प्रेशर द्यायचं. हां, नंतर दोन बोटं घ्या, दोन बोटं तेलामध्ये हे करा, असे हे करा, तेलात बुडवा आणि आता हे असे एक दोन तीन, हे पहा एक दोन तीन चार पाच. हां, हे झालं. आता आपल्या चेहऱ्याला बल बऱ्यापैकी तेल लागलेलं आहे, वरती कपाळाला लागलेलं आहे, हे जरा असं थोडंसं पसरून घ्या, म्हणजे तुमची बोटं जी आहेत की ही सहजपणे फिरतील आहे. हे पहा दिसतंय. आता आपल्याला हे इथे पहा, हे दोन बोटं असे वरती करा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हां, हे पहा, कळलं तुम्हाला? हे तेल पसरलं होतं म्हणून मग मी परत प्रत्येक वेळेस बोट घेतलेलं नाही पाहे, असं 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 वरच्या की आपल्या ज्या फाईन लाईन्स इथे जे लाईन्स तयार होतात, असं आपण च दिसत नाही म्हणून असं असं करतो चष्म्यात वगैरे, तर त्याच्यामुळे इथे आपल्या लाईन्स पडतात. तर ती पण सवय कमी करा असं वगैरे बघण्याची, की जेणेकरून आपल्या लाईन्स आतल्या वाढतील आहे. तर हे खोबरेल तेलाने असं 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 मी मसाज केला, बघा सहज हात फिरतो, खूप असा काही हे अवघड नाही आहे ह्याच्यामध्ये. हां, असं हे झालं वरती कपाळाचं झालं. आता आपल्याला डोळ्याच्या इथलं करायचं आहे. आता आपण डोळ्याकडे वळणार आहोत की डोळे काय होतं की चष्मा काढल्यावर डोळ्याच्या खालती इथे काळं होतं किंवा काही जणांचं जागरणामुळे कुठल्या आजारामुळे इथे पफिनेस येतो, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला हे खोबरेल तेलाचा जो मसाज आहे तो खूप छान उपयोगी पडतो. फक्त डोळ्याच्या खालती करताना तुम्ही हे जे बोट आपलं रिंग फिंगर म्हणजे करंगळीच्या बाजूचं हे वापरा, कारण ह्या बोटामध्ये ना कमी प्रेशर येतं आणि आपल्या ह्या नाजूक भागाला तेवढं पुरेसं असतं. खूप मोठ्याने घसघस करायला जाऊ नका डोळ्याच्या खालती. आता मी हे दोन बोटं हे पहा, ह्या दोन बोटांना जर असं लावून घेतले खोबरेल तेल, हे पहा एक दोन तीन चार पाच, दिसलं? हे पहा एक दोन तीन चार पाच. हां, असं मी हे दहा वेळा साधारण केलं, बरं वाटतं इथल्या इथे केलं की. आता खालच्या बाजूने केलेलं आहे तर मी आता वरच्या बाजूने करणार. तेल हात बोटाला पाहिजे तर लावून घ्या, कारण वरच्या बाजूला करताना तेल नाही आहे आपल्याकडे, तर थोडंसं या मधल्या ह्याला रिंग फिंगरला तेल लावून घ्या. आता वरच्या बाजूने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हां, इथे हे करताना या बोटांनी केलेलं आहे आपण, आणि दहा दहा वेळा करा असं, खालनं दहा वेळा आणि वरनं दहा. आता आपल्याला गोलाकार करायचा आहे मसाज, फक्त याच बोटांनी करा, खूप इथे जोरदार करू नका. हां, इथे गोलाकार. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलटं करायचं. आता आपण जो आधी फिरवला आहे त्याच्या उलटं फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कळलं? आता आपल्याला इथले हे जे नाकाचं आहे या नाकासाठी सुद्धा आपल्याला इथलं सुद्धा छान रक्ताभिसरण झालं पाहिजे. तर थोडंसं परत या पहिल्या दोन बोटाला तेल लावून घ्या असं किंचित, आणि नाकाला आहे पहा हे असं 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 मसाज करा हे पहा. आणि नाकाच्या इथल्या बाजूला असे दोन इथे हे चेहरा आपला छान दिसण्यासाठी हे ॲक्युप्रेशर पॉईंट आहे बघा, इथे दोनदा असं प्रेशर द्या. हे पहा, नुसतं असं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हां, असं दहा वेळा करा. आणि हे पहा इथे आणा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, इथे प्रेशर आणा. कळलं? हे नाकाचं झालं. आता आपल्याला गालाचं, तर आपल्या गालसुद्धा वयाप्रमाणे खालती हे होतात, ओघळतात. तर गालाला सुद्धा करताना मात्र छान तुम्ही आपल्या दोन किंवा तीन बोटं वापरली तरी चालतील. तर गालाला सुद्धा आधी थोडंसं तेल लावून घ्या. पहा, एक, दोन, तीन, चार, वरच्या दिशेने करायचं कारण आपले गाल खाली ओघळलेले असतात. एक, हे पहा, हे तालबद्ध करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इकडचं झालं. हां, आता इकडचं करायचं आपल्याला. जसं याच्याकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे झालं. आता आपल्याला हे मुठे आहेत की नाही, ह्या हे पहा, इथे एक, दोन, तीन. या हे पहा, हा हे की नाही आपलं मधल्या बोटाचं अंगठा इथे किंचित प्रेशर द्यायचं इथे असं ह्या दोन ह्या दोन ह्याच्यात इथे हे जे हाड आहे ना इथे बरोबर असं करायचं आणि ह्या या हाडाने इथे प्रेशर द्या कानाच्या इथे बा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे झालं. आता आपल्याला इथे कानाच्या खाली कानाच्या खाली इथे बोट ठेवा, हे अंगठा आणि फक्त इथे एक डोळ्याच्या वरती इथे इथे न्यायचं. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे पहा असं वरती न्यायला. हां, हे पहा. आता तुम्हाला मी थोडंसं मला संकोच वाटतंय पण इथे इथे मसाज करण्याची पण गरज आहे आपल्याला. तर मी तुम्हाला बाह्य ह्याच्यात दाखवते. इथे इथे हे पहा, हे सुद्धा असं करा बरं का गळ्याला इथे हे असं इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हां, इथे झाल्यानंतर हे हे असे घ्यायचे आणि इथे असे फिरवा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा इथपर्यंत न्या असं. कळलं? हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. इथे इथे किंचित प्रेशर द्या. हां, आता हा गळ्या, हा पहा आपली हा जो गळा आहे त्याला असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे झालं. आता हे कानाच्या इथे हे दोन बोटं असे, हे पहा इथे असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हां, इथे किंचित प्रेशर द्या. हे पहा, हे असं प्रेशर देऊन हे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत बघा, हे आपल्या चेहऱ्यासाठी याचा खूप छान उपयोग होतो. हे इथे पण पॉईंट द्या. आणि मी माझं जसं सांगितलं तसं हे इथे इथे फिरवायचं आणि हे इथे पण असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे जे आहे असं केल्याने तुमच्या चेहऱ्याचे जे हे असतात स्नायू जे आहे शिथिल झालेले हे पूर्व सुरकुत्या पडायला चालू होतात, हे याच्यामुळे कमी होतात. आता माझा चेहरा बऱ्यापैकी तेलकट्ट झालेला आहे आणि मी आता हे थोडंसं उरलेलं बऱ्यापैकी बघा, एक अक्षरशः अर्धा चमचासुद्धा तेल लागलं नाही बघा माझ्या चेहऱ्याला मी उरलं आहे बघा, दिसतंय तुम्हाला. आणि आता हे उरलेलं तेल मी हाताला लावणार, हाता हाताची पण तेवढीच काळजी घ्यायची, तर हाताला उरलेलं तेल लावून टाका आणि छान झोपायचं. आणि सकाळी उठल्यावर आपला आपलाच चेहरा खूप छान दिसतो, स्मूथ होतो आणि जो थंडीमुळे जो तडतड झालेली स्किन आहे की नाही ती कमी होते, रुक्षपणा कमी होतो. असं हे खोबरेल तेल आणि ई व्हिटॅमिनची कॅप्सूलचं तुम्ही आठवड्यातनं अगदी तीन वेळा करा, नाही शक्य झालं तर दोन वेळा तर कराच करा, अतिशय फायदा होतो बघा, नक्की करून बघा. आणि इथे इथे हा जो मसाज आहे हा पण तेवढाच महत्त्वाचा आहे चेहऱ्याबरोबर हा, कारण इथे पण आपलं असं उघडतं तर ह्या इथे पण टाईटनेस येणं गरजेचं आहे. तेव्हा नक्की करून बघा, खूप काही महाग नाही, खूप वेळ लागत नाही. तुम्ही स्वतःसाठी झोपताना अगदी पाच मिनटं करा, पाच ते दहा मिनटामध्ये नक्की या सगळ्या स्टेप्स होतात. हां, परत एकदा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.